सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
त्यांना शांत झोप लागते. हेमंत सोरेन यांनी भाजप बरोबर संधान बांधण्यास नकार दिला. अत्यंत स्वाभिमानाने, बेडरपणे ते परिस्थितीला सामोरे जात आहेत. पण एका राज्याच्या लोकनियुक्त मुख्यमंत्र्याच्या संदर्भात अशी कारवाई करणं, बरं का, हे कितपत योग्य आहे? त्यांची चौकशी करू शकता,
दुसरीकडे
त्यांची तुम्ही चौकशी करू शकता, त्यांच्यावरती काही आरोप असतील तर आरोपपत्र टाकू शकता. इतर अनेक मार्ग आहेत कायदेशीर, पण एका सुडानं कारवाई करणं ते फक्त आपल्या विरोधामध्ये आहेत म्हणून ही या देशाच्या लोकशाहीची दुर्दशा आहे.
दुसरीकडे
अशा सगळ्यांना नोटिसा येतील, अटका केल्या जातील.
प्रकाश आंबेडकर साहेब, प्रकाश आंबेडकर म्हणतायत की AICC कडनं अजून आम्हाला अधिकृत पत्र आलेलं नाहीये आणि त्यामुळे आघाडीत आमचा समावेश आहे असं आम्ही सध्या तरी समजत नाही.
2 तारखेच्या बैठकीला माननीय प्रकाश आंबेडकर उपस्थित राहत आहेत असं त्यांनी कळवलेलं आहे. त्या महाविकास आघाडीचे निर्णय घेण्याचा अधिकार काँग्रेसकडून नाना पटोले, बाळासाहेब थोरात, अशोकराव चव्हाण असे प्रमुख नेते आहेत. शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आहेत आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे माननीय शरद पवार आहेत. या सगळ्यांनी त्यांना अधिकृतपणे त्यांच्या सांगण्यावरून महाविकास आघाडीमध्ये समाविष्ट करून घेतलेलं आहे. त्या संदर्भातलं एक रिसर्च पत्र आम्ही काल त्यांना दिलेलं आहे. त्यानंतर आमचा आणि त्यांची चर्चा झाली आणि 2 तारखेला आम्ही सकाळी एकत्र बैठकीला बसतो आहोत.
तीन जागांसाठीचा आग्रह आहे.
ठाकरेंच्या आमदारांना निधी न देण्याच्या सूचना दिल्या आहेत असा आरोप अजय चौधरी यांनी केला.
प्रकाश आंबेडकरांचा तीन जागा.
खरं आहे ते, खरं आहे. Maharashtra ची तिजोरीची लूट आधी खोक्यांच्या रूपानं झाली, आता निधीच्या रूपानं होत आहे.
राऊत साहेब, राऊत साहेब, लेपन.
म्हणून लावायचं.
जिल्हा बँकेचे चेअरमन होते माझे वडील डॉक्टर बळीराम. आता त्यांचं होऊ द्या ना, तुमच्या पक्षाचे.
चला.